ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत सफाई कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन, दखल न घेतल्यास 12 तारखेनंतर काम बंदचा इशारा. सध्या सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त भार पडत असून याकडे निपाणी पालिका प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन त्या ठिकाणी नेमणुका झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी काम करण्याच्या सूचना पालिका अधिकाऱ्यांनी देण्याची मागणी सफाई कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन करून केली आहे.
सध्या साफसफाई कर्मचारी 8 तास काम करून 3 ते 6 आंदोलन करताना दिसून येत आहेत. 12 तारखेनंतर काम बंद करण्याचा इशारा सफाई कर्मचाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. सध्या सफाई कर्मचाऱ्यांनी निपाणी तहसीलदार, पालिका आयुक्त, पोलीस प्रशासन यांना निवेदन दिलं आहे.
संभाजी हेगडे, निपाणी नगरपालिका सफाई कर्मचारी नेर पावती डायरेक्ट पेमेंटमध्ये कार्यरत आहे. आम्ही इथं प्रोटेस्ट करायले म्हणजे निपाणी नगरपालिकेत काही वर्षापासून आणि आत्तासुद्धा भरती झालेले लोक सफाई कर्मचारी म्हणून भरती झाल्यात त्या मुद्द्यावर, तर त्या हुद्द्यावर काम करत नाहीत. त्याच्यासाठी इथं आम्ही प्रोटेक्शन करायला लागले. त्याचा मार म्हणजे आम्हाला असं आला आहे की 2018पासून आम्ही डायरेक्ट पेमेंटमध्ये आहे. त्याच्यामुळं DC ऑफिसला म्हणजे वर असू दे, वरच्या जागेला काय दाखवले, कागदी फक्त दाखवले की सफाई कर्मचारी निपाणीत आहेत भरपूर म्हणून. खरं ती इथं निपाणी नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून काम करत नाहीत. कोण ड्रायव्हर झालाय, कोण माळी झालाय, कोण वॉचमॅन झालाय, कोण ऑफिसमध्येच आहे, हे असं जागी जागी पोस्टवर काम करत आहेत. त्याच्यामुळे एकतर आमच्यावर कामाचा लोड पडत आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे जी भरती आल्या ती आम्ही 40 जण आता डायरेक्ट पेमेंट कर्नाटक शासनानं आम्हाला केले 2018ला, तर ती जास्त प्रमाणात भरती व्हावी.
म्हणजे एकूण 40 कामगार आहेत परमनंट?
आम्ही इथं टोटल 40 कामगार आहे.
परमनंट?
नाही, डायरेक्ट पेमेंटला.
हां.
डायरेक्ट पेमेंट नेर पावतीमध्ये आम्ही 40 कामगार आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं प्रोटेक्शन करायला लागलो आणि तिने त्यांच्या त्यांच्या हुद्द्यावर जाऊन काम करावं एवढीच आमची मागणी आहे.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.